चला तर आज आपण भरपूर प्रोटीन असलेले हिरव्या मुगाचे कुरकुरीत एक थेंब तेल न वापरता कुरकुरीत डोसे कसे बनवायचे याची एक सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी तुम्ही सुद्धा परफेक्ट असे एक थेंबही तेल न वापरता कुरकुरीत हिरव्या मुगाचे पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन असलेले हे डोसे बनवू शकता. आता यामध्ये प्रोटीन आहे, आरोग्याच्या दृष्टीने मुगाचं सेवन हे केलंच पाहिजे. तर मुगाचे सेवन तर तसं केले जात नाही, पण तुम्ही त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकता. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पहा, इथे ना आपण मूग घेतलेले आहे. तर 4-5 तासासाठी हे मूग भिजवून घेतलेले आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते किंवा एखादा मूग मी तोडून दाखवते. तर पहा, अशा प्रकारे हे मूग आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. जास्त वेळासाठी मूग भिजवल्यास तुमचे डोसे कुरकुरीत न होता लूज पडू शकतात किंवा लूजही पडतात. त्यामुळे ना डोस्यासाठी जर तुम्ही मूग भिजवताय तर ना 4 ते 5 तासच आपल्याला मूग भिजवून घ्यायचे. इथे आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेले मूग घालून घेऊया. आता हे मूग मी पाण्यामधून काढल्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 2 इंच आलं साफ करून घेतलं. त्यानंतर 5-6 मिरच्या घालून घ्यायच्या. आता ही मिरची कितपत तिखट आहे की तुम्हाला तुमच्या आवडीनुसार इथे तिखट तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि मूठ भरून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालायची. याऐवजी तुम्ही यामध्ये पालकसुद्धा घालू शकता. कोथिंबीर नसेल आवडत तर पालक घाला, त्यामुळे ना आपल्या डोस्यांना हिरवा कलर छान येतो. इथे पाणी घालून हे छानसं वाटून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ वाटून घ्यायचं. त्यानंतर एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे सर्व मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा बेसन पीठ. आता जर तुम्हाला असं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही ज्या वेळेला मूग भिजत घालत आहात त्यावेळेलाच तुम्ही 2 चमचे तांदूळसुद्धा त्यामध्ये भिजत घालू शकता, म्हणजे वरतून असं पीठ घालायची गरज नाही. तसंच तुम्ही जर घरामध्ये मूग भिजवले असतील आणि त्याचं काय करायचं असा प्रश्न पडत असेल तर अशा वेळेला तुम्ही ही सोपी पद्धत वापरू शकता. तर पहा, हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पण इथे ना आपलं हे मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे, तर याला आपल्याला सैलसर करायचं आहे. त्यासाठी ना थोडंसं यामध्ये पाणी घालून घेऊया. आपण ना इथे खूप घट्ट जर केलं ना तर तुमचे डोसे हवे तितके पातळ आणि कुरकुरीत तयार होणार नाहीत. त्यामुळे ना हे मिश्रण आपल्याला थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे. तर पहा, इथे ना थोडंसं पाणी घालून असं सैलसर मिश्रण करून घेतलेलं आहे. आता नंतर पाणी लागलं तर ते मी तुम्हाला सांगेलच, पण याला 10 मिनिटे असंच रेस्टसाठी ठेवूया. तोपर्यंत एक चटणी तयार करते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालून घ्यायचा, हिरवी मिरची, सुकं खोबरं घालून घेतलं. त्यानंतर घालायचं आहे डाळवं. तसंच त्यामध्ये आपण घालतोय ताक. तर इथे पहा, ताक किंवा दही फ्रेशच वापरायचं आहे. तुम्ही दोन्हीपैकी काहीही वापरलं ना तरीसुद्धा चालेल. आता इथे ना एक वाटीला थोडंसं कमी होतं एवढं आपण ताक घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा ते 1 इंच आलं घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ताक वापरल्यामुळे पाण्याची गरज पडली नाही, पण तुम्ही दही वापरत असाल तर थोडंसं पाणी घालायचं. आता इथे चटणी बनवून तयार झालेली आहे. आता याला ना आपण तडका देऊया. तर तडक्यासाठी फक्त जिरा आणि मोहरीचा चटणीसाठी वापर करायचा ना, तशी चटणी खायला खूपच छान होते. तर इथे ना तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलंय. चांगलं गरम झालं की गॅस बंद केला, मोहरी तडतडू दिली, त्यानंतर घातले जिरे. जिरेसुद्धा चांगले फुलले की लगेचच त्यामध्ये तयार केलेले चटणीचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर ही चटणी ना खरंच चवीला अप्रतिम होते. अशा पद्धतीने ना तुम्ही इडली, डोसा तसेच आप्पे खाण्यासोबत सुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता. अतिशय चविष्ट लागते आणि पदार्थाची चव दुपटीने वाढते. इतकी सुंदर ही चटणी तयार होते. बऱ्याच वेळेला दही न घालता चटणी बनवतात, पण त्या चटणीपेक्षा ना दही किंवा ताक घालून केलेली चटणी खरंच खूप सुंदर लागते. त्यानंतर पहा इथे ना चवीनुसार मीठ घातलं, पण ते ना कुठं स्किप झालं ते काही कळलं नाही, पण आहे ना यामध्ये चवीनुसार तुम्हाला सुद्धा मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही चटणी आता मी वतून घेत आहे. तर मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आंबट चटणी आहे ही, आंबट आणि तिखट, त्यामुळे ना ही खायला अतिशय चविष्ट लागते. तर पहा इथे तुम्हाला एकदम जवळून मी ही चटणी दाखवते, म्हणजे लक्षात येईल की आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही ना ही कुठलाही पदार्थासोबत खाण्यासाठी अशा प्रकारची एकदा चटणी नक्की जरूर बनवून पहा. चटणी आपली तयार झाली की लगेचच इकडे डोशाचं मिश्रण पाहूया. तर पहा इथे ना डोशाचं मिश्रण पुन्हा एकदा थोडंसं दाटसर झालेलं आहे, कारण यामध्ये आपण घातलेलं तांदळाचं पीठ तसंच बेसन पीठ हे ना चांगल्या प्रकारे फुलल्या गेलेलं आहे आणि त्याने पाणीसुद्धा ऑब्झर्व झालं आहे. त्यामुळे ना पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून याला मिक्स करून घेऊया. थोडंसं म्हणजे तुम्हाला नेहमीचे डोसे जे करतो ना आपण इडलीच्या पिठापासून, तशाच प्रकारे हे थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे. मिश्रण असं सैलसर करून घेतलं. त्यानंतर इकडे पॅन ठेवलेला आहे. आता पॅनला ना अगदी थोडंसं थेंबर तेल पुसून घ्यायचं आहे. आता हे तेल आपण पुसून टाकणार आहोत, पण अगोदर ग्रीस करून का बरं घ्यायचा, कारण तवा जेव्हा चोपडा चटचटीत होतो ना तेव्हा आपला हा डोसा जो आहे ना तो तव्याला अजिबात चिटकत नाही, तो अगदी अलगद असा वरती निघून येतो. त्यामुळे ना आपल्याला हे पाणी शिंतडून हे पुसून घ्यायचं आहे. आता तेल आणि पाण्यामुळे ना तवा जो आहे, पॅन जो आहे तो चोपडा चटचटीत होतो आणि त्यामुळेच आपला हा पदार्थ जो आहे ना तो अजिबात आता खाली चिकटणार नाही. तुम्हाला दिसतच असेल. आता पॅन व्यवस्थित असा पुसून घेतलेला आहे. त्यावरती एक पळी मिश्रण घालून घेऊया, हे पीठ घालून घेऊया आणि आता ना हलक्या हाताने आपल्याला हे पटपट पटपट डोसा जो आहे ना तो पांगून घ्यायचा आहे. खूप वेळ जर लावला ना तर खालून डोसा लगेचच वरती येतो. तर डोसा पांगून घेतला, पाहू शकता. आणि आता आपल्याला ना थोड्या वेळासाठी खालून भाजला ना की लगेच पलटवून घ्यायचा. आता इथे हिरव्या मुगाचा डोसा आहे ना, त्यामुळे ना दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा, म्हणजे तो खायला आहे ना थोडासा छान असा लागतो. तर आपण या बाजूने सुद्धा थोडासा भाजून घेऊया. दोन्ही साईडने चांगला खमंग आणि खुसखुशीत डोसे भाजून घेतले ना मग ते खायला सुद्धा टेस्टी लागतात आणि आपली चटणी सोबतीला असल्यामुळे ना आणखीन सुंदर लागतात. दोन्ही साईडने डोसा छान भाजून झालेला आहे आणि मस्त असा डोसा तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर असे डोसे आपले तयार झालेले आहेत आणि अगदी सहज निघतात बरं का. या पॅनवरती ना सहज असे हे डोसे निघतात. तर पहा, हा सुद्धा डोसा खूप छान झालेला आहे आणि थोड्या वेळासाठी कडक होईपर्यंत जरी ठेवला ना तरी चालेल. तुम्हाला एकदम कुरकुरीत आवडत असेल ना तर वरतून थोडासा असा डार्क होईपर्यंत ठेवायचा. तर मस्त असे डोसे तयार आहेत, चटणी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. आणि नक्की बनवा, खा. धन्यवाद.